नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण गरमागरम वडा पाव आणि त्यासोबत जी चटणी असते ती चटणीसुद्धा कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर लगेचच मग मस्तपैकी या वडापावच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी आता भाजी बनवायची आहे आपल्याला बटाट्याची. तर त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 7-8, लसणाच्या पाकळ्या आणि आलं हे सर्व आपण मिक्सरमधनं छान वाटून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरे घालायचे, जिरे छान फुलून द्यायचे, कढीपत्ता घालायचा आणि मग नंतर आपण जे मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे आलं लसूण ते वाटण आपल्याला ह्या तेलामध्ये घालायचं आणि परतून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता ह्यामध्ये आपण धने पावडर घालूया एक अर्धा चमचा आणि हळद घालायची आहे एक पाव चमचा. ते सुद्धा आता मिक्स करून घेऊया. मिरची छान परतून घेऊया तेलामध्ये. मिरची व्यवस्थित परतल्या गेली की मग नंतर ह्यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. तर इथे मी 7 ते 8 बटाटे छान उकडून घेतले, सालं काढून मस्त किसून घेतलेले आहे, अगदी मॅश केलेला आहे बटाटा. चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि आता या मिरचीमध्ये या मिश्रणामध्ये हा बटाटा छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस इथे आता बंद केला तरीसुद्धा चालेल. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. आणि आता गॅस बंद केलेला आहे. इथे ही भाजी पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि मग नंतर आता आपल्याला ह्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत, वडे थापून घ्यायचे आहेत. तर जसा तुम्हाला वडा छोटा पाहिजे मोठा पाहिजे त्या पद्धतीने अशा प्रकारे त्याला गोल आकार द्यायचा आहे, वड्याचा आकार द्यायचा आहे. आणि मग असा गोल झाला की थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे अशा पद्धतीने आपला हा बटाटा वडा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आता सर्वच भाजीचे आपण वडे बनवून घेऊया. आता इथे आपला बटाटा वडा तयार झालेला आहे. त्यासाठी आपल्याला जे मिश्रण लागणार आहे डाळीच्या पिठाचं ते करूया. इथे 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामुळे आपलं जो वरचं जे आवरण आहे ते छान खुसखुशीत असं तयार होतं. यामध्ये हळद घातलेली आहे एक पाव चमचा आणि मीठ घालायचं आहे या पिठाच्या अंदाजाने. सर्व आता एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं मिश्रण जसं आपल्याला वडासाठी लागतं पातळ असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर त्याचा अंदाज चुकू शकतो. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे आपल्याला आयडिया येते किती पाणी लागणार आहे ते. तर अशा पद्धतीने आपण आपले बटाटा वडा तयार झालेला आहे. त्यासाठी लागणार आहे मिश्रणही तयार झालेलं आहे. तर आता आपण बटाटे वडे तळायला घेणार आहोत. तर त्याआधी आपण वडापावबरोबर जी आपल्याला बाजारात जी चटणी मिळते ती खूपच सुंदर लागते. तर ती चटणी कशी करायची ते आपण बघणार आहोत.
तर आता हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान असं फेटून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं 4 ते 5 मिनटं एकसारखं, म्हणजे हे हलकं फुलकं असं पीठ तयार होतं. आता इथे तेल गरम केलेलं आहे. तर आता आपण जी चटणी बघणार आहोत वडापावबरोबर असते ती, तर हे पीठ असं कडक तेलामध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. कुठल्याही आकारात कसंही शेपमध्ये तुम्ही कसंही हे टाकून घ्या, असं हाताने बोटांमध्ये पीठ घ्यायचं आणि मग टाकून घ्यायचं आहे. आणि हे अगदी कडक कडक असं तेलामध्ये टाकायचं आणि मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान रंग आलेला आहे ह्याला. आता आपण हे काढून घेऊया आणि हे आता पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. जर यामध्ये असे मोठे मोठे जे पीसेस असतील तर ते हाताने असे मोडून घ्यायचे. आणि आता यामध्ये लसूण घालायचं आहे. सालासकट लसूण घेतलेला आहे मी 7 ते 8 पाकळ्या आणि 1 चमचा तिखट आपल्या अंदाजाने घालायचं. आणि आता हे मिक्सरमधनं छान बारीक करून घ्यायचं आहे. अगदी खूप बारीक नाही आणि जाडही नाही. हे बघा अशा पद्धतीने अगदी दिसते का नाही बाजारात असते तशीच चटणी, वडापावची चटणी खायला तर खूपच सुंदर लागते. तर आता आपलं चटणी तयार झालेली आहे, तर वडे बनवायला घेऊया. आता त्याच पिठामध्ये हे वडे आहेत हे असे बुडवून घ्यायचे आणि असंच धरून तेलामध्ये सोडायचं आहे. जर अशी भीती वाटत असेल तेलामध्ये सोडायची किंवा हातावर तेल उडायची भीती असते तर काय करायचं, असा हा चमचा आहे आपला पोहे खायचा चमचा किंवा काट्या चमचा घेतला तरी चालेल. असं बुडवून घ्यायचं पिठामध्ये हा वडा आणि अलगद चमच्याने उचलून तेलामध्ये सोडायचा. बघू शकता तुम्ही, हातही आपला खराब होत नाही आणि तेलही हातावर उडायची भीती नाहीये. अगदी सोपी पद्धत आहे वडे तळायची. तर आता आपण वडा तळून घेऊया. लगेचच त्याला चमचा लावायचा नाहीये, मीडियम गॅस करून घ्यायचा आणि अगदी थोडासा रंग बदलला की मग उलट पलट करत मस्तपैकी त्याला रंग येईपर्यंत, वरचा आवरण असं खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. छान आपला वडा हा मस्त तळून झालेला आहे, त्याचा रंगही सुंदर आलेला आहे, बघू शकता. आणि वरचा आवरण तर अगदी खरपूस झालेला आहे, असं कुरकुरीत. तर काढून घेऊया ताटामध्ये. तर त्याचबरोबर इथे काही हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, तळून घेतल्या आहेत त्या. आणि आता इथे पावमधनं कट केला आहे, त्यावर अशी चटणी टाकायची, त्यावर वडा ठेवायचा. आवडत असेल चटणी तर अजून तुम्ही वरनं टाकली तरी चालेल. आणि मस्तपैकी हिरवी मिरची, त्यावर मीठ टाकायचं. वाव, किती सुंदर, तोंडालाच पाणी सुटलं. मस्त, अगदी करायलाही सोपा आणि खायला तर अगदी एक नंबरच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.